लांडगे व मांजरे परिवारचा शुभविवाह संपन्न होत आहे नवर मामा नवर मुलाचे मामा करायची का सुरुवात गंगा सिंधू सरस्वतीच नर्मदायूत आता सावध सावध समयोग वाजवा बायकू माझी बायकू पळून गेली मामा चाललं होयबड चाललो तुम्ही काय सांगू शेठ कालच लग्न झालं तर बायकू गेली पळून पोलीस स्टेशनला चाललोय कर्नाटकची होती काय हा तुम्हाला खरं काय व्हायचं माझ्या थोडा गेल्याचा लाव